पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा, असा कसा देत नाही. पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा.
पगार आमच्या हक्काचा, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. अरे पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, असा नाही, असा कसा देत नाही. अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा, असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. पगार आमच्या हक्काचा.
एक सहाय्यक शिक्षक नागपूर विभागमध्ये कार्यरत आहे. हा जो शालार्थ प्रकरण आहे याला आता जवळपास नऊ ते दहा महिने झालेले आहेत. याच्या अगोदरसुद्धा आम्ही खूप ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. अगोदर तर आम्हाला बोगस म्हटल्या गेले, काही दिवसांनी बोगस शब्द हा हटवल्या गेल्या. त्यानंतर आमच्या नोकरीवर गदा येण्यात आली, ते सुद्धा आम्ही वाचवण्यात आलेले आहे. काही जणांना अटक सुद्धा करण्यात आलेली होती, त्याच्यातून सुद्धा आम्ही मुक्तता केलेली आहे आंदोलनाच्या मार्फत. परंतु काही कालावधीनंतर आम्हाला पगार बिल मागवण्यात आले. त्यानंतर आमचे वेतन नऊ महिने आज झालेले असता सणासुदीचे दिवस सुद्धा आम्ही कसे काढले गेले हे आमचं आम्हाला माहीत आहे. त्यानंतर आमदार, खासदार, शिक्षण मंत्री सर्वांशी चर्चा झाली असता कोणीच आमचं वाली दिसलेलं नाही. त्यानंतर आम्ही नागपूर हायकोर्ट या ठिकाणी गेलेलो असता त्यांनी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे की या जे काम करणारे शिक्षक आहेत त्यांचे चार हप्त्यात वेतन अदा करा. परंतु अधिकाऱ्यांमार्फत याही सूचनेचं पालन केल्या जात नाही. म्हणजे हायकोर्टपेक्षा अधिकारी आज मोठे झालेले आहेत का असं म्हणावंसं वाटते. एक हायकोर्टाच्या निर्णयाला अधिकारी केराची टोपली दाखवत आहे असं आम्ही संबोधावं का? आज नऊ महिने झालेले असताना आम्ही कोर्टात जावं इतकी आमची ऐपत नसता उधारवाडी करून कुठं कशी तरी आम्ही कोर्टाची फी भरली. त्यानंतर आम्ही कोर्टात राजी झालो आणि कोर्टाने आम्हाला आदेश दिला, परंतु वेतन अधीक्षकामार्फत आमचे वेतन बिल मागवले गेले, परंतु शिक्षण अधिकारी यावर स्वाक्षरी करायला तयार नाही आहेत. ते म्हणतात नेहमी वारंवार विचारणा करून सुद्धा ते म्हणतात की आम्ही वरिष्ठांची चर्चा करू, पण या गोष्टीला जवळपास एक ते दीड महिना लोटून गेलेला आहे, तरी सुद्धा त्यांची चर्चा झालेलीच नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडायचा विचार केलेला आहे.
तुम्ही पालकमंत्रीला, सीएमला भेटला, शिक्षण मंत्रीला भेटला.
या अगोदर आम्ही नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे साहेब, माननीय संदीप जोशी साहेब, तसेच अडबाले साहेब, पदवीधरचे आमदार वंजारी साहेब, शिक्षक आमदार अडबाले साहेब यांना सुद्धा भेटून आम्ही हतबल झालेलो आहोत की आमचे वाली कोणीच उरलेले नाही आहेत, म्हणून आम्ही हे पवित्रा उचललेला आहे.
आता शिकवणं चालू आहे का तुमचं?
आम्ही नऊ महिन्यापासून नित्य नियमाने आमच्या शाळेच्या वेळेस बंधनकारक त्या वेळेत जातो, मुलांना योग्य तो जो आमच्या अभ्यासानुसार मार्ग आहे तो आम्ही मार्गदर्शन करतो आणि अध्यापनाचे काम करत नियमित आहोत, आणि तरी सुद्धा शिक्षण विभागामार्फत आमची अवहेलना केली जात आहे असं या ठिकाणी मला बोलावं असं वाटतं.
समोरची पाल काय आहे तुमची?
यानंतर जर आमचे पगार झालेले नाहीत तर आम्ही शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर जोपर्यंत पगार होणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन मांडायचं ठरलेलं होतं, परंतु त्या दिवशी दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाल्याने आम्हाला परमिशन मिळालेली नाही, या ठिकाणची परमिशन मिळाली म्हणून आम्ही या ठिकाणी येऊन बसलेलो आहोत. अन्यथा आमचे एक दोन दिवसात पगार नाहीच झाले तर आम्ही आमरण जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत ठिय्या मांडणार शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर, एवढी आमची मागणी आहे. समाधान आता झालेलं न-, नसेल तर आम्ही हा मोर्चा ई ओ ऑफिसला घेऊन जाणार आहे, कारण वेती वेतन अधीक्षकाचं म्हणणं आहे की मी दहा ते पंधरा मिनिटात वेतन करायला तयार आहे, परंतु शिक्षण अधिकारी यावर स्वाक्षरी करायला तयार नसल्यामुळे तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घ्या. परंतु आम्ही एक महिन्यापासून शिक्षण अधिकारी यांचं मार्गदर्शन घेतलं असता ते वरिष्ठांची चर्चा करायला अजूनही तत्पर नाही आहेत. म्हणून जर आता आम्हाला वेतन नाही मिळालं तर हाच मोर्चा शिक्षण अधिकारी कार्यालयावर जाईल, एवढी सुद्धा आम्ही शिक्षक संघर्ष समितीतर्फे जाहीर आव्हान करत आहे. आणि मीडिया म्हणून माझं असं नम्र निवेदन राहील की शिक्षण अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्ही यांचे वेतन का करत नाही हा प्रश्न सुद्धा त्यांना आज विचारावं असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटते.
माझं नाव राणी वामन चौधरी. आज नऊ महिन्यापासून आमचं वेतन थांबलेलं आहे आणि त्या वेत रखडलेल्या वेतनासाठीच आम्ही आज इथे जमलेलो आहे. आधी असं होतं की आम्ही सर्व नेत्यांना ज्याच्या ज्याच्याजवळ जमलं त्याच्याकडे आम्ही निवेदन द्यायला गेलो, पण आम्हाला कुठे कुठूनही थोडाही रिलीफ मिळालेला नाही. शेवटी त्यांचं असं होतं की तुम्ही कोर्टात जा. त्या लोकांनीच आम्हाला म्हटलं की तुम्हाला कोर्टात गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि जेव्हा आम्ही कोर्टात गेलो आणि आम्हाला हा कोर्टातून इंटरिम रिलीफ आलेला आहे, तर आता हे लोक वेतन द्यायला तयार नाही. आता कोर्टाकडून इंटरिम रिलीफ आल्यानंतर या लोकांना वेतन द्यायला प्रॉब्लेम काय आहे? या लोकांनी या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला वरिष्ठांकडून काहीच आदेश मिळालेला नाही. मग जर यांना वरिष्ठांकडून काहीच आदेश नव्हता तर मग यांनी तो आदेश आधी मिळवायला पाहिजे होता, मार्गदर्शन मिळवायला पाहिजे होतं, त्यानंतर आम्हाला पगार बिल मागायला पाहिजे होते. आम्ही पगार बिल काढले, त्या पगारासाठी आम्हाला, कारण आमचं वेतन रखडलेलं होतं, त्यासाठी आम्हाला तीन तीन हजार रुपये त्या पगार बिलासाठी खर्च करावे लागले, ज्या अर्थी आम्हाला इतक्या महिन्यापासून पेमेंट नाही आणि त्यात आम्हाला हा खर्च परत. तर आधी यांचं काम होतं की यांनी आधी आधी तो आदेश आणायला पाहिजे होता, त्यानंतर आम्हाला पगार बिल मागायला पाहिजे होतं. जर यांनी आमचं पगार बिल मागवलं तर यांना आमचं वेतन करायला काय प्रॉब्लेम काय? शासनाकडनं निधी प्राप्त झालेला आहे, बी डी एस निघालेला आहे, फक्त एवढंच आहे की जे शिक्षणाधिकारी आहेत भुयार सर, ते आमच्या पगार बिलावर सिग्नेचर करायला तयार नाहीत.
का भुयार सर काहून नाही करत, कारण काय?
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला वरिष्ठांकडून किंवा वरून आम्हाला कुठलंही मार्गदर्शन आलेलं नाही, वरून काहीच आदेश नाही. मग या कोर्टाच्या आदेशापेक्षा त्यांना वरिष्ठांचा आदेश वाटतो का? मग या कोर्टाच्या आदेशाला काहीच व्हॅल्यू उरलेली नाही.
समोरची पाल काय?
समोर जर आम्हाला आमचं वेतन नाही मिळालं तर आम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट यांच्या विरोधात करू.
का प्रॉब्लेम झाली, पेमेंट नाही होता का सांगा.
प्रॉब्लेम हा होता की आमचा शालार्थ I D, यांचं असं म्हणणं होतं की आमचा जो शालार्थ I D बनलेला आहे हा बोगस आहे. मला एकच समजत नाही की जर आमचा शालार्थ I D bogus होता तर त्याच शालार्थ I D वरून यांनी आतापर्यंत आमचे पेमेंट केले ना, I D तोच, मग त्याच I D वरून आता यांना पेमेंट काढायला प्रॉब्लेम काय जात आहे? जो I D बनलेला आहे तो आम्ही आमच्या घरी बनवलेला नाही किंवा कुठल्या शिक्षकाने शिक्षकांनी तो घरी बनवलेला नाही.
याचे मूळ गुन्हेगार कोण होते असं का लागतं तुम्हाला? हे तुमच्या.
मी यासाठी तर सर्वस्वी जबाबदार अधिकाऱ्यांना ठरवेल सर, सर्वस्वी जबाबदार यामध्ये अधिकारीच आहे. त्यानंतर कुठे संचालक येतो, मुख्याध्यापक येतो. जर यांनी त्यांना आमिष दाखवलं नसतं तर त्या लोकांनी हे कामं केले नसते. आणि यामध्ये शिक्षक विनाकारण गुरफटला जात आहे, याच्यामध्ये शिक्षकाचा कुठे दोष नाही. जाहिरात पाहतो, त्या ठिकाणी तो जॉईन होतो, त्यानंतर त्याची जी प्रक्रिया आहे त्याला जॉईन करून घेण्याची ती कशी होते हे त्या शिक्षकाला माहित नसते ना.